आताच नवीन प्रकार की पोलीस अधिकारी उभी आहे, तिच्या मागे जाऊन एक पदाधिकारी, भाजपचा खूप मोठा पदाधिकारी जाऊन उभा राहतो, अगदी पार चिटकून, म्हणजे बॅड टच व्हावा इतका चिटकून उभा राहतो. त्याचा व्हिडिओ फुटेज पाहिला मी आता टीव्हीवरच बरं का, आम्ही नाही केलं, न्यूजमध्ये पाहिलं, टीव्हीच्या बातम्यांमध्ये पाहिलं की पोलीस अधिकाऱ्याच्या एकदम मागं चिटकून हा Kondhare उभा राहिलाय. आता हा Kondhare जर उभा राहिला त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना. महिलेने एक तक्रार केली ना हो, म्हणजे प्रत्येक महिलेने महिला आयोगाकडे जायचं का, मग दखल घेणार का तुम्ही? आणि आत्ताच मी बघा चित्राताई वाघ यांची वॉलवर पोस्ट पाहिली. या वॉलवर त्यांनी असं लिहिलंय, पुणे शहर भाजप अध्यक्ष Dhiraj Ghate यांनी त्यांना सांगितलंय, त्याला त्याचे निलंबन करण्यात आलं आहे, त्याच्यानंतर त्याला अटक करण्यात आली आहे आणि कठोरची कठोर शिक्षा करण्यात आली आहे. हो घाटे, किती खोटं बोलताय आणि का खोटं बोलताय? पुण्यातल्या जनतेला, पुण्यातल्या महिलांना का खोटं सांगताय? कोंढरेला अटक झाली नाहीये, कोंढरेला फक्त एक नॉमिनल नोटीस दिली आहे, नॉमिनल नोटीस, आणि त्याच्यावर त्याला सोडलेलं आहे. म्हणजे उद्या कोणाची हिंमत होईल की जाऊन कुणालाही बॅड टच करा. कुठनं हा माज आहे, कुठनं ही हिंमत येते? एवढं खोटं बोलता? अहो चित्राताई, कमीत कमी माहिती तर घ्या डीसीपींना फोन करून. मी डीसीपींना फोन केला, त्यांनी सांगितलं की नाही नाही अटक नाही झाली, एक नोटीस दिलेली आहे. आता घेतो आम्ही गुलाबो गँगकडनं भवानी पेठेमध्ये आंदोलन, आणि घेणार आंदोलन. करा अटक त्याला, कळू द्या ना एका बाईला, तुमच्या घरातल्या बाईला जर कोणी टच केला तर तुम्ही सॉरी म्हणाल फक्त, का माराल त्याला? माझ्या घरातल्या महिलेला कुणी हात लावला, माझ्या मुलीला जर कोणी हात लावला तर मी गप्प बसीन का? नुसतं सॉरी म्हणून आणि चुकून लागला, चुकून कसा लागतो, चुकून कसा लागतो हात? तुमच्या घरातल्या बायांना जर असे चुकून हात लागले मग काय करणार? किती हा माजोरीपणा, किती हा सत्तेची गुरमी. देवा भाऊ, तुम्ही गृहराज्यमंत्री, काहीतरी करा, काहीतरी करा, काहीतरी यांना संस्कार द्या. अहो भारतीय जनता पार्टी चित्रा वाघांनी लिहिलेलं आहे खाली, भारतीय जनता पार्टी पक्ष हा संस्कारी आहे, असा आहे, महिलांचा सन्मान करणार आहे. कुठं गेला? अहो एक पोलीस ऑफिसर, एक महापालिकेतले अधिकारी वाचत नाही त्याच्यात ना, तर सामान्य जनता, सामान्य महिला कशी वाचेल? कुठेतरी उत्तर द्या. एक भाजपचा नेता या गोष्टीवर काही बोलत नाहीये ना, ओंकारवर बोलतीये ना कोंढरेवर बोलतीये. मग शिक्षा का नाही करत? 6 वर्ष काढून टाका त्यांना, कोणता पद देऊ नका त्यांना, महापालिकेचं तिकीट देऊ नका, बसवा घरी, जाऊ द्या जेलमध्ये. तेव्हा आखरी ठिकाणावर येतील की महिलांना हात लावणं काय आहे. आणि एखाद्या महिलेला तुम्ही, म्हणजे एका पोलीस ऑफिसरला तुम्ही हात लावताय म्हणजे तुमच्या डेअरिंगचं कौतुकच केलं पाहिजे. काय वा वा वा, काय हिंमत, काय माज, सत्तेचा खुर्चीचा हा माज आहे. हा माज उतरवला पाहिजे देवाभाऊ. अजित दादा, तुम्हालाही विनंती.